राज्य मंत्रिमंडळात चाललंय काय नेमकं कळत नाहीये. जो विषय मंत्रिमंडळाच्या प्रस्तावामध्ये नाही, मंजूर नाही, तो विषय मंजूर झालाय असं सांगून सर्रास खरेदी केली जाते, असे फार गंभीर प्रकरण आर टी आय कार्यकर्ते विजय कुंभार यांनी उघडकीस आणलेलं आहे. काल अंजली दमानिया यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि तिथे इफकोमध्ये किती मोठा घोटाळा होतोय, इफकोमध्ये म्हणजे कृषी खात्याच्या इफकोमध्ये जे विषय मंजूर झालेलेच नाही त्याची खरेदी केली गेली, दोनशे कोटी रुपये खर्च झाले आणि आणखी पाचशे कोटी रुपयाची मागणी झाली. म्हणजे मंत्रिमंडळातला कारभार किती भोंगळ आहे त्याचा नमुना अंजली दमानिया यांनी सांगितला. आणि आज विजय कुंभार जे आर टी आय कार्यकर्ते पुण्यातले, ज्यांनी मनोहर जोशींचा राजीनामा घेणं भाग पाडलं, ते आर टी आय कार्यकर्ते विजय कुंभार यांनी एक प्रकरण उघडकीस आणलंय की धनंजय मुंडे यांनी काही प्रकरणामध्ये, अनेक प्रकरणामध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विषय मंजूर नसतानाही तो विषय मंजूर झाला आहे असं सांगून टेंडर काढले आणि खरेदी केलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये ताबडतोब फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. कोणी मागणी करण्याची गरजच नाहीये. दस्तूर खुद्द मुख्यमंत्र्यांनी या विषयावरती ऍक्शन घ्यायला पाहिजे असं कुंभार यांनी सोशल मीडियामध्ये ट्विट केलेलं आहे. प्रकरण फार गंभीर आहे. विजय कुंभार नेमकं काय म्हणतात ते पाहिल्यावरती डोळे उघडतात. म्हणजे अंजली दमानिया आणि विजय कुंभार या दोघांनी या विषयावरती जो प्रकाश टाकला आहे विथ प्रूफ, विथ डॉक्युमेंट्स, तारीख वारनुसार त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. विजय कुंभार नेमकं काय म्हणतात ते ऐकल्यावरती समजेल. विजय कुंभार ऐकू आपण.
सकाळी तुम्ही एक ट्विट केलं आणि धनंजय मुंडेवरती आरोप केले. या आरोपानंतर त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली.
हा, धनंजय मुंडेंवर मी आरोप केले खरं आहे, परंतु अडचणीत वाढ होईल की नाही मी सांगू शकत नाही, कारण ज्या पद्धतीने आत्तापर्यंत जे आरोप होत आहेत त्यामध्ये अजूनही काही कोणी राजीनामा दिले किंवा कारवाई कोणावर केलेली आहे असं काही दिसत नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे ब- काल अंजली दमानिया यांनी जे ट्विट केलेलं होतं, म्हणजे प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की धनंजय मुंडे यांनी पत्रकार सॉरी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये ठराव मंजूर नसतानाच पुढची प्रक्रिया केली, त्याच्यामध्ये तथ्य आहे अशा अर्थाचं मी ब- आज सकाळी ट्विट केलेलं आहे. आणि हा प्रकार मन महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये पहिल्यांदा घडतोय असं नाही, तर यापूर्वीही मंत्रिमंडळात न झा मंजूर न झालेले प्रस्ताव हे मंजूर झाल्याचं बसून का ब ब- समजून किंवा भासवून कारवाई करण्यात आली असं माझं ते ट्विट आहे. आणि ते जे मागच्या वेळेला जे झालं होतं ते घडलं होतं दो मार्च दोन हजार चोवीसमध्ये ॲम्ब्युलन्सचा ठराव हा तेरा मार्च दोन हजार चोवीसच्या ब बैठकीत मंजूर झालेला नसताना पंधरा मार्चला त्याचं कार्यादे कार्यारंभ आदेश काढण्यात आला आणि त्याच्यामध्ये मात्र तेरा मार्चला तो ठराव मंजूर झाला आहे असं दाखवण्यात आलं. हे सगळे प्रकार हे घटना विरोधी आहेत, हे ग फौजदारी पात्र गुन्हे आहेत. आणि याच्यात माझा दुसरा आक्षेप असा आहे की याच्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी कारवाई करण्याची गरज काय पडते किंवा मागणी करायची गरज काय पडते? जे अधिकारी आहेत, जे मंत्री आहेत त्यांनी याच्यामध्ये कारवाई केल्या पाहिजेत. कुठलाही कुणाच्याही तक्रारीची वाट न बघता नुसता संशय जरी आला तरी त्यांनी या सगळ्या प्रकारांची त कारवाई केली पाहिजे अशी आमचं मागणं आहे.
प्रत्यक्षात जर बैठकच झाली नाही तरी देखील हे ठराव करण्यात आले.
नाही, बैठक झाली त्या दिवशी, परंतु त्या बैठकीमध्ये ठराव मंजूर झाले नाहीत असं दिसून येतंय. दिसून येतंय म्हणजे आहेच ते, कारण आयत्या वेळचे ठराव किंवा जे काही असेल ते आणि नेहमीचे ठराव हे मंजूर झाल्यानंतर त्याची रिसर्च प्रेस कॉन्फरन्स घेतली जाते, ते वेबसाईटवर टाकले जातात, ते वेबसाईटवर दिसत नाही. याचा अर्थ अशा प्रकारचे कुठलेही ठराव मंजूर झालेले नसताना त्याची अंमलबजावणी केली हे आता उघड दिसत आहे.
संबंधित जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावरती कारवाई.
सगळ्यांवर जे कोणी अधिकारी आहेत, जे कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, ज्यांनी दुर्लक्ष केलं, ज्यांनी या गोष्टी करू दिल्या, ज्या गोष्टी घडत असताना गप्प बसले, त्या सगळ्यांवर फौजदारी कारवाई झाली पाहिजे.
विजय कुंभार जे काय म्हणाले ते तुम्ही ऐकलं असेल. अशा प्रकारे जर मंत्रिमंडळामध्ये हा फक्त कृषी खात्याचा घोटाळा उघडकीस आलाय. विजय कुंभारनी मागच्या वेळेस आणखीन एक राज्यामध्ये ॲम्ब्युलन्सची खरेदी फार मोठ्या प्रमाणावरती झाली होती, हजार एक ॲम्ब्युलन्स खरेदी केल्या होत्या. त्याच्यामध्ये सुद्धा त्यावेळेसचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत त्यांच्यावरती आरोप केले होते. अशाच पद्धतीने ॲम्ब्युलन्स खरेदीमध्ये सुद्धा घोटाळा झाला होता, हा उघडकीस आणला. जर मंत्रिमंडळामध्ये अशा प्रकारे कारभार चालत असेल तर संपूर्ण देवेंद्र फडणवीस यांनी शंभर टक्के या विषयावरती गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. परवा त्यांनी मंत्रिमंडळातील विषय परस्पर बाहेर लीक केले जातात म्हणून सगळ्या मंत्र्यांना तंबी दिली का, तर मंत्रिमंडळ बैठक होण्यापूर्वीच विषयपत्रिका जी आहे ती विषयपत्रिका बाहेर पत्रकारांच्या हातात येते आणि मीडियामध्ये सर्रास चालू राहते. नंतर मंत्रिमंडळ बैठकीतून प्रेस कॉन्फरन्स होती, कोणते विषय मंजूर झाले ते सांगितलं जातं. म्हणजे एक प्रकारे हा त्यांचा हक्कभंग आहे. अशा प्रकारे जर मंत्रिमंडळामध्ये कारभार चालत असेल प्रत्येक खात्यात, हे कृषी खातं, आरोग्य खातं हे फक्त आता नमुने झालेत. विजय कुंभार यांचं म्हणणं असं आहे किंवा अंजली दमानिया यांचं सुद्धा म्हणणं असं आहे की अनेक विषय हे आयत्या वेळचे प्रस्ताव म्हणून घुसडले जातात आणि हे राज्य मंत्रिमंडळात चालतं असं नाही, तर राज्यातल्या सर्व महापालिकांमधून सुद्धा तसाच कारभार चालतो, जिल्हा परिषदांमधून सुद्धा असाच कारभार चालतो. घोटाळ्याचा हा फक्त एक नमुना आहे. म्हणजे हे प्रकरण जर पाहिलं तर फार सिरियस आहे. जर कारभारामध्ये सुधारणा करायची असेल तर दस्तूर खुद्द मुख्यमंत्र्यांनी याची नितांत तातडीने कारवाई करण्याची गरज आहे, एक इशारा देण्याची गरज आहे. पाहूया देवेंद्र फडणवीस काय करतात. Wait and watch.